शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या YouTube चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुलाब पिकामध्ये जे विद्राव्य खतांचं व्यवस्थापन आहे, विद्राव्य खतांचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, विद्राव्य खताचं व्यवस्थापन करत असताना शेतकरी मित्र कोणत्या चुका करतात, पहिल्या <clears throat> तीन ते चार महिने किंवा पहिले पाच महिने विद्राव्य खताचं व्यवस्थापन करत असताना कोणकोणत्याला वॉटर सोल्युबल खतं दिली पाहिजे, कोणकोणत्या संजीवकाचा त्यामध्ये वापर केला पाहिजे जेणेकरून फुटव्यांची संख्या आपल्याला चांगली भेटली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, पहिले पाच ते साडेपाच महिन्यामध्ये जर गुलाब बागेत फुटव्यांची संख्या चांगली असेल तर तुम्हाला येणारं जे उत्पन्न म्हणतो आपण, हे उत्पन्न शेतकरी मित्रांनो चांगलं येत असतं. आणि बरेच शेतकरी म्हणतात की बाबा मला गुलाब शेती परवडत नाही. पहिले पाच ते सहा महिने झालं, पहिले पाच ते सहा महिने शेतकरी गुलाबाच्या फुट्यावरती काम करत नाही, जे वॉटर सोल्युबल खताचे व्यवस्थापन या व्यवस्थापनावर लक्ष देत नाही, त्यामुळं जे उत्पादन म्हणतो आपण उत्पादन शेतकरी मित्रांना कमी येतं. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे आपण चर्चा करणार की बाबा गुलाब पिकामध्ये विद्राव्य खतांचा वापर आणि संजीवकाचा वापर कसा केला पाहिजे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. तर मित्रांनो, माझ्या मागे तुम्ही हा प्लॉट पाहताय गुलाबाचा, हा बोर्डी जातीचा गुलाब आहे आणि हा आपला घरचा गुलाब आहे. या गुलाबाला लावून बरोबर आज एकशे पासष्ट दिवस झालेत, म्हणजे साडेपाच महिन्याचा हा गुलाब आहे. आणि शेतकरी मित्रांनो मित्रांनो मी बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना सांगत असतो की बाबा जर <clears throat> गुलाब लागवडीपासून तुमचं विद्राव्य खतांचं व्यवस्थापन तगडं असेल, चांगला संजीवकाचा त्यामध्ये तुम्ही वापर केला, तुम्हाला फुटव्यांची संख्या शेतकरी मित्रांनो चांगली भेटत असते. आता विद्राव्य खताच्या अगोदर आपण चर्चा करू की बाबा बरेच शेतकरी विचारतात की आमचं चांगले म्हणजे कल लाल माती आहे, काही शेतकरी म्हणतात आमची काळी माती आहे. शेतकरी मित्रांनो, गुलाबाला मध्यम ते हलक्या स्वरूपाची जमीन, म्हणजे जर जास्त काळी जमीन असेल तर पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये तुम्हाला त्रास करणार आहे, उन्हाळ्यामध्ये ती जमीन चांगली चालते. पण मध्यम ते हलक्या स्वरूपाची जर जमीन असेल तर त्या जमिनीमध्ये जे आपण खतांचे आपटेकिंग म्हणतो, जी दिलेली विद्राव्य खते आहेत ती चांगली आपटेक होतात. म्हणजे काय होतं की मातीच्या कानामध्ये चांगली पोकळी तयार झाल्यानंतर वापसा कंडिशन कंटिन्यू राहते मध्यम ते हलक्या जमिनीमध्ये, आणि जी मुळी ही मुळी शेतकरी मित्रांनो कंटिन्यू चालत असते. त्यामुळं मध्यम ते हलक्या स्वरूपाची जमीन निवडा गुलाब लागवड करताना. दुसरी गोष्ट, चोपन जमीन निवडू नका. चोपन जमीन काय नुसती पाणी धरून ठेवते, त्यामुळे मुळकूज होण्याचे चान्सेस जास्त असतात, निमॅटोडचा प्रादुर्भाव होण्याचे चान्सेस जास्त असतात ओलावा जास्त राहिल्यामुळं. त्यामुळे तुम्हाला शेतकरी मित्रांनो प्रोडक्शन आहे, हे प्रोडक्शन शेतकरी मित्रांनो व्यवस्थित मिळणार नाही. दुसरी गोष्ट, <clears throat> गुलाब बागेमध्ये ज्यावेळेस तुम्ही गुलाबाची लागवड करणार आहे, गुलाबाची लागवड करत असताना महत्त्वाचा विषय की बाबा लागवडीचं अंतर. आता बरेच शेतकरी काय करतात, आपापल्या पद्धतीने लागवडी करतात. काही शेतकरी सहा बाय सव्वा लागवड करतात, म्हणजे दोन बेडमधलं अंतर सहा फूट ठेवतात, दोन रोपातलं अंतर सव्वा फूट ठेवतात, झिगझॅग एका बेडला दोन ओळी. काही शेतकरी पाच बाय सव्वावर लागवड करतात. आता मी पहिली जी लागवड केली ती पाच बाय सव्वावर होती, दुसरी जी लागवड केली ती सात बाय सव्वावर आहे, आणि आता परत जी तिसरी लागवड केलेली आहे ही तुमचं पाच बाय सव्वावर आहे. शेतकरी मित्रांनो, जसे गुलाब शेतीमध्ये अनुभव येत आहेत तसे आपण शेतकऱ्यांपुढं ते मांडत असतो. तुम्हाला जर तुकड्यावर गुलाब तोडायचा असेल तर तुम्ही मधलं अंतर जास्त ठेवा, सात आठ फूट मधलं अंतर ठेवा, दोन रोपातलं अंतर सव्वा फूट ठेवा. काही शेतकरी सिंगल लावतात तरी जमतंय. म्हणजे तुम्हाला तो गुलाब गड्डीवर तोडायचा आहे, तुम्हाला गुलाब तो तुकड्यावर तोडायचा आहे, त्या हिशोबाने तुम्ही लागवडीचं अंतर हे कमी जास्त करू शकता. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा विषय लक्षात घ्या की <clears throat> गुलाबाचं जे प्रोडक्शन आहे हे प्रोडक्शन रेकॉर्ड ब्रेक कसं घ्यायचं. आणि त्यामध्ये दोन मुद्दे आहेत. एक तुमचा जमिनीचा प्रकार, हा जमिनीचा प्रकार चांगला पाहिजे. दुसरी गोष्ट विद्राव्य खतांचं व्यवस्थापन हे तुमचं तगडं पाहिजे. तर विद्राव्य खतांच्या अगोदर <clears throat> drip, म्हणजे एका बेडला तुम्ही दोन ड्रीपचा वापर केला पाहिजे. गुलाबाला कमी वेळेमध्ये जर जास्त पाणी गेलं तर <clears throat> जे आपटेकिंग खतांचं या आपटेकिंग शेतकरी मित्रांनो चांगलं होत असतं, कारण का जे अन्नद्रव्य उचलणाऱ्या ज्या मुळे आहेत ह्या वरच्या भागात असतात. त्यामुळं तुम्ही कधी पहा की गुलाबाची लागवड केल्यानंतर अगदी वर्षभर झाड वार आलं तरी हलतं, म्हणजे मुळ्या ह्या मुळ्या वरच्या भागात असतात. जर मुळी ती खोल असती तर झाडाला एकदम घट्ट पकडून ठेवलं असतं. त्यामुळे आपण काय करतो की गुलाबामध्ये त्याची बांधणी केली जाते. शेतकरी मित्रांनो, गुलाबामध्ये ज्यावेळेस तुम्ही विद्राव्य खतांचं व्यवस्थापन करताय, कोणत्याही पिकाला नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश म्हणजे एन पी के त्याला नत्र स्फुरद पालाश म्हणतो. सेकंडरीमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि मायक्रोन्युट्रिएंटमध्ये तुमचा zinc, ferrous, boron, molybdenum, manganese, म्हणजे ना एन पी के लागतायत, सेकंडरी लागते, तुमचा मायक्रोन्युट्रिएंट लागतात. त्याचबरोबर संजीवक सुद्धा जर असेल तर तुम्हाला फुटवे काढण्यासाठी चांगली मदत होते. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही गुलाब लावताय, गुलाब एकदा गुलाबाची लागवड केल्यानंतर तीन ते चार वर्ष आपल्या जमिनीमध्ये हा गुलाब राहत असतो. त्यामुळं जमिनीची निवड करताना व्यवस्थित जमिनीची निवड करा. एकदा ड्रीप टाकून घेतलं की तीन ते चार वर्षपर्यंत आपल्याला ड्रीप बदलायचं नाही. बेसल डोस, शेणखत भरपूर त्या बेडला टाकून घेणं गरजेचं आहे. दोन ते ते दोन दोन कमीत कमी दोन वर्ष शेणखत आपल्याला पुरलं पाहिजे. म्हणजे एकदा टाकल्यानंतर शेणखत दोन ते तीन वर्ष, <clears throat> दोन तर वर्ष आपल्या जमिनीमध्ये राहतं, परत आपण दोन वर्षांनी शेणखत परत टाकू शकतो, बेड बांधू शकतो, मातीने व्यवस्थित त्याला भर लावू शकतो.
एकदा गुलाबाची लागवड केली, समजा तुम्ही जूनमध्ये गुलाबाची लागवड केली, आळवण्या झाल्या तुमच्या पहिल्यांदा, तुम्ही काय त्याला बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असेल, काही एकोणीसशे एकोणीस जी वॉटर सोल्युबल ती सोडल्यानंतर महत्त्वाचा विषय लक्षात घ्या त्यामध्ये की मी स्क्रीनवर दाखवतोय शेतकरी मित्रांनो, चार ते पाच महिन्यामध्ये जी म पहिल्यांदा काय असतं, मदरमधनं एकच डोळा बाहेर बाहेर निघलेला असतो गुलाबाचा, पण जसेच तुम्ही वॉटर सोल्युबल खतं सोडता तशी मदर मदरमधनं जी फुटवे निघतात तीन चार पाच फुटवे पाहिजेत. म्हणजे तुम्हाला जर रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घ्यायचं असेल तर तुम्हाला मदरमधनं चार ते पाच, म्हणजे कमीत कमी तीन पाहिजेत, पण चार पाच निघले तर अगदी उत्तम, अतिउत्तम. चार पाच जर मदरमधनं जर फुटवे निघले तर शेतकरी मित्रांनो जे उत्पादन म्हणतो आपण हे उत्पादन तुम्हाला चांगले भेटणार. मदरमधनं चार ते पाच निघले तर तुम्हाला एक झाड <clears throat> वर्षाकाठी चाळीस ते पन्नास काड्या देऊ शकतं. तसा जर बंचवर तोडायचे म्हणले तर तीस ते चाळीस देते, आणि तुम्ही गड्डीवर तोडत असाल तर गड्डीवर उत्पादनामध्ये काय होतं की स्टेम कमी असली तरी जमते, त्यामुळे त्या पंचावन्न ते साठ सुद्धा तुम्हाला त्या काड्या अगदी सत्तर पर्यंत सुद्धा देऊ शकतं. म्हणजे तुमचं विद्राव्य खतांचं व्यवस्थापन तगडं असेल तर. म्हणजे लहानपणापासून बऱ्याच शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये मी पाहिलं की बाबा मदरमधनं जी फूट निघते, मी तुम्हाला परत एकदा स्क्रीनवर दाखवते, ही एक ते दोन असतात, पण हे माझ्या जे प्लॉट पाहताय आमचा हा प्लॉट, ह्या प्लॉटमध्ये तीन चार पाच मदरमधनं तीन तीन चार चार फुट फुटवे निघलेले आहेत. त्यामुळे जी आपण फुटव्यांची संख्या आहे शेतकरी मित्रांनो, ही संख्या आपल्याला या प्लॉटमध्ये चांगली भेटलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता बरेच शेतकरी म्हणतील की बाबा आता हे फुटवे काढायचं कसं मदरमधनं किंवा फुटव्यांची संख्या मेंटेन कशी करायची. तुमच्या बागेमध्ये मला बरेच शेतकरी विचारतात की बाबा फुटव्यांची संख्या साडेपाच महिन्याच्या मानाने गुलाबामध्ये फुटव्यांची संख्या भरपूर आहे, काड्यांची संख्या भरपूर आहे, स्टेमची संख्या भरपूर आहे, स्प्राउटिंग चांगलं आहे, त्यामुळे तुम्ही असं काय व्यवस्थापन करता की तुम्हाला फुटव्यांची संख्या चांगली मिळते. शेतकरी मित्रांनो, मी मगाशी सांगितलं की nitrogen, phosphorus, potash, secondary micronutrient याच्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला तुम्ही जर संजीवकांचा वापर केला तर तुम्हाला फुटव्यांची संख्या चांगली मिळणार आहे. जसं की बाबा <clears throat> तुम्ही गुलाबाची लागवड केली, लागवड केल्यानंतर त्यामध्ये फुटव्यासाठी तुम्ही चौदा अठ्ठेचाळीस झिरोचा वापर करू शकता, एकरी चार किलो, त्याचबरोबर अकरा चव्वेचाळीस अकरा आहे, बारा एकसष्ट झिरो आहे, झिरो बावन्न चौतीस आहे. म्हणजे तुम्ही एन पी के वापरताय, बरेच शेतकरी एन पी के सुद्धा वापरतायत, बरेच शेतकरी मायक्रोन्यूट्रन सुद्धा भरपूर देत आहेत. तरी शेतकऱ्यांचं असं म्हणणं आलं की म्हणावं असे फुटवे हे फुटवे निघत नाही. शेतकरी मित्रांनो, <clears throat> या बागेमध्ये मी तीन वेळेस पहिले दोन महिने यामध्ये संजीवकाचा वापर नव्हता केला, कारण की त्यावेळेस ते प्रोडक्ट उपलब्ध नव्हतं. पण दोन महिन्यानंतर हे product Sadabahar flower special kit, Bhumi agro life science जे सदाबहार फ्लावर स्पेशल किट आहे त्याचा पहिल्यांदा मी वापर केला. नंतर पंधरा पंधरा दिवसांनी त्याचा वापर करायला चालू केलं. आता तीन वेळेस वापरलं आणि आता परवा दिवशी एकदा सोडलं, मी चार वेळेस मी याचा यामध्ये सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा या प्लॉटमध्ये वापर केला होता. शेतकरी मित्रांनो, <clears throat> जसं तुम्ही एन पी के देताय, म्हणजे तुम्ही नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश, मायक्रोन्युट्रिएंट, म्हणजे तुमचा फुटव्यासाठी मी अकरा चव्वेचाळीस अकराचा वापर केला होता, चौदा अठ्ठेचाळीस झिरो सोडलं होतं, त्यामध्ये बारा एकसष्ट असेल. त्याचबरोबर अशी काही संजीवक वापरली, त्या संजीवकाने मला रिझल्ट शेतकरी मित्रांनो गुलाब बागेत चांगले आले. त्यामध्ये मी सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा यामध्ये वापर केला होता. सदाबहार फ्लावर स्पेशल किटचे तुम्ही जे फायदे पाहताय, मी स्क्रीनवर दाखवतो की बाबा जी फुटव्यांची संख्या, मी मगाशी सांगितलं की जी मदरमधनं जो फुटवा म्हणतो आपण, हा मदरमधनं फुटवा आपल्याला भरपूर भेटला, तीन ते चार चार पाच पाच फुटवे भेटले. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, मी प्लॉटमध्ये पाहू शकता की काड्याच काड्या आहेत, <clears throat> म्हणजे फुटव्याची संख्या, फुटव्यांची संख्या अगदी एका झाडामधनं दहा पंधरा वीस फुटे आपल्याला वीस काड्या आपल्याला वर आलेल्या दिसत आहेत. म्हणजे जर तुम्ही दर पंधरा दिवसातनं सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर केला तर तुम्हाला जी फुटव्यांची संख्या आहे, ही फुटव्यांची संख्या शेतकरी मित्रांनो चांगली भेटणार आहे. आता जे सदाबहार फ्लावर स्पेशल किट आहे हे वापरायचं कसं? शेतकरी मित्रांनो, बोर्डेस गुलाबामध्ये वीस गुंठे क्षेत्रासाठी, म्हणजे वीस गुंठ्यामध्ये काही शेतकऱ्यांची पाच हजार कलम आहेत, काही शेतकऱ्यांची सहा हजार कलम आहेत, काही शेतकऱ्यांची सात हजार सुद्धा कलम आहेत. पाच ते सहा हजार, जास्तीत जास्त सात हजार कलमासाठी तुम्ही एक किटचा वापर करू शकता. बाराशे नव्याण्णव रुपये या किटची किंमत आहे घरपोच. म्हणजे महाराष्ट्रात तुम्ही कुठे जरी असाल तर तुम्ही स्क्रीनवर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही फोन केला आणि अगोदर तुम्ही पेमेंट करायचे, त्यामध्ये कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध नाही, अगोदर तुम्ही त्याचं पेमेंट करायचं. तीन ते चार दिवसामध्ये तुम्हाला इंडिया पोस्टने डायरेक्ट तुम्हाला घरपोच शेतकरी मित्रांनो हे किट भेटून जाणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं की बाबा हे किट आम्हाला उपलब्ध होईल का, अगोदर आम्ही पेमेंट केलं. बऱ्याच शेतकऱ्यांची फसवणूक झालेली का बाबा बऱ्याच वेळा शेतकऱ्यांनी पेमेंट केलं आणि ते प्रोडक्ट शेतकऱ्यांना भेटले नाही. शेतकरी मित्रांनो, <clears throat> आपण जी प्रोडक्ट तुम्हाला सांगतोय, जी मला अनुभव आलेत ते मी तुम्हाला तुमच्या पुढे शेअर करत असतो. कोणत्या प्रकारची तुमची या प्रोडक्टमध्ये फसवणूक होणार नाही. आणि जरी तुम्हाला तसं काय वाटलं <clears throat> तरी माझा स्क्रीनवर नंबर देतोय, माझ्याशी तुम्ही संपर्क करू शकता. गेली तीन ते चार वर्ष झालं मेमाणे कृषीदीप हा YouTube चैनल काम करतोय आणि हा व्हिडिओच्या माध्यमातून आपण ज्यावेळेस शेतकऱ्यांशी संवाद साधत असतो, शेतकऱ्यांना जसे प्रॉब्लेम्स होत आहेत त्या प्रॉब्लेमवर आपण सोल्युशन काढण्याचा शेतकरी मित्रांनो प्रयत्न करत असतो. शेतकरी मित्रांनो, सदाबहार फ्लावर स्पेशल किटमध्ये काही अशी इम्पोर्टेड संजीवक टाकलीत की फुटव्यासाठी चांगली काम करतात. त्याचबरोबर सदाबहार फ्लावर स्पेशल किट जे शेतकरी परचेस करतायत त्यांना आपण एक खताचं शेड्यूल देतोय. ते शेड्यूल फॉलो केल्यानंतर तुम्हाला जे रिझल्ट आहेत हे रिझल्ट अतिशय अप्रतिम येणार आहे. बरेच शेतकरी मला फोन करतात की सर <clears throat> आम्ही ते तुमचं सदाबहार किट सुद्धा सोडलं भूमी ॲग्रो लाईफ सायन्सचं, त्याचबरोबर तुमचं तुम्ही दिलेलं जे शेड्यूल आहे मेमाणे कृषीदीपचं ते फॉलो केलं, अतिशय सुंदर रिझल्ट आम्हाला त्या प्लॉटमध्ये आले, फुटवे संख्या आम्हाला चांगली भेटलेली आहे. म्हणजे जे आपल्याला अनुभव येत आहेत शेतकरी मित्रांनो, ते अनुभव आपण तुमच्याशी शेअर करतोय. व्हिडिओच्या प्रत्येक शेतकऱ्याशी फोनवर बोलणं शेतकरी शक्य नाही. काही शेतकरी नाराज होत की बाबा आमचा फोन उचलला नाही, आमच्या व्हॉट्सअपला रिप्लाय दिला नाही. पण शेतकरी मित्रांनो, <clears throat> प्रत्येक शेतकऱ्याशी व्हॉट्सअपवर बोलणं, फोनवर बोलणं शक्य नाही. आपण व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्याशी जे संवाद आहे हा संवाद साधत असतो. नो सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरण्याचा दुसरा एक फायदा आहे की तुम्हाला स्टेमची जाडी, बरेच शेतकरी पॉलीहाऊसमध्ये रॅपर बांधतायत, काही शेतकरी गड्डी तोडतायत आणि मार्केटमध्ये जे स्टेमची लांबी, जर तुमची दांडी लांब असेल तुमची गुलाब गड्डी महाग जाणार आहे. कारण काय होतं की मार्केटमध्ये आता कॉम्पिटिशन खूप आहे. ज्या शेतकऱ्याचा माल चांगला त्यालाच मार्केटमध्ये व्हॅल्यू आहे, त्याच मालाला किंवा त्या शेतकऱ्याला मार्केटमध्ये व्हॅल्यू आहे थोडक्यात. त्यामुळं तुमची स्टेमची लांबी स्टेमची लांबी चांगली पाहिजे, स्टेमची जाडी चांगली पाहिजे. आणि शेतकरी मित्रांनो, एकदा स्टेमची जाडी <clears throat> चांगली आली, स्टेमची लांबी चांगली आली की तुम्हाला जी बड साईज म्हणतो आपण, बड साईज चांगली येते आणि गोल गरगरीत घट्ट फुल मार्केटमध्ये चांगल्या दराने चांगल्या दराने त्याची मार्केटमध्ये विक्री होते. शेतकरी मित्रांनो, गुलाब बागेमध्ये बारीक सारीक गोष्टींचा तुम्ही अभ्यास केला तरच तुम्हाला गुलाब शेती नक्कीच परवडणार आहे. बाराही महिने जर तुमचा माल मार्केटमध्ये गेला तरच तुम्हाला शेतकरी मित्रांनो गुलाब शेती परवडणार आहे. अन्यथा सीझनेबल जर माल मार्केटमध्ये गेला आणि त्यावेळेस जर दर कमी असतील तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला जी गुलाब शेती गुलाब शेती परवडणार नाही.